मैं पूरे प्रभाग क्रमांक 1 के लोगों का शुक्रिया अदा करूंगा कि ये हर मेरी माँ, बहन, मेरे बुजुर्ग, मेरे नौजवान साथी, मेरे तमाम नौजवान साथी, उन सभी की जीत है ये. मैं ऐसा समझता कि हर वो इंसान की जीत है जिसने मुझे वोट भी दिया और दुआ भी दी.
अकोला महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 नायगाव अकोटफैल येथून काँग्रेस पक्षाच्या पॅनलने शानदार विजय नोंदवलाय. या प्रभागातून नवनिर्वाचित नगरसेवक शेख अब्दुल्ला शेख सलीम, आजरा नसरीन मकसूद खान, रिपीट, आजरा नसरीन मकसूद खान, निलोफर खान सोहेल खान आणि अब्दुल सलामान खान करीम खान यांनी जनतेचा विश्वास संपादन करत काँग्रेसला मोठं यश मिळवून दिलंय. या विजयानंतर नवनिर्वाचित नगरसेवकांनी आपल्या विजयाचं श्रेय थेट प्रभागातील मतदारांना दिलंय. त्यांनी आपल्या प्रभागातील सर्व मतदार, कार्यकर्ते आणि समर्थकांचे आभार व्यक्त करीत सांगितलंय.
लोगों का शुक्रिया जो हमारे को चुना के दिए और इसके बाद जो हम जो काम हमसे छूट गए थे या कुछ आकोट फैल के, नायगांव के, इंशाल्लाह वो हम पूरे पूरे करने की कोशिश करेंगे और आवाम की जो है उम्मीद पर खरा उतरने की कोशिश करेंगे इंशाल्लाह. शुक्रिया.
की हा विजय जनतेच्या विश्वासाचा आणि काँग्रेस पक्षाच्या धोरणांचा विजय आहे. काँग्रेस पक्षाच्या पॅनलच्या विजयानिमित्त पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मतदारांचे आभार मानले आहेत. यावेळी अकोला पश्चिमचे लोकप्रिय आमदार साजिद खान पठाण यांच्या मार्गदर्शन व सहकार्याबद्दल विशेष आभार व्यक्त करण्यात आले आहेत. नवनिर्वाचित नगरसेवक अब्दुल सलामान खान करीम खान आणि आजरा नसरीन मकसूद खान यांनी विश्वास व्यक्त केलाय. ते सर्व नवनिर्वाचित सहकाऱ्यांसोबत मिळून प्रभागाच्या विकासासाठी मूलभूत सुविधा आणि जनतेच्या समस्यांच्या निराकरणासाठी पूर्ण निष्ठेने काम करतील. Jan Abhiyan News मराठी, अकोला प्रतिनिधी MJ Gaurve.